नमस्कार आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे बातमी आहे सर्वपक्षीय लोहा शहर कडकडीत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद पहलगाम मध्ये इस्लामिक आतंकवादींनी धर्म विचारून निष्पाप हिंदू बांधवांची अंधाधुंद गोळीबार करून निर्गुण हत्या केली या घटनेचा तीव्र निषेधार्थ उद्या सर्वपक्षीय लोहा बंदचे आवाहन करण्यात आले होते तेव्हा सर्व व्यापारी बंधू सर्व असोसिएशन व सर्व शाळा ट्युशन व सर्व लोहा बंदमध्ये सहभाग होऊन बंद यशस्वी करण्यात आला तेव्हा अनेक क्षेत्रातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद भारत माता की जय नारा देत पहलगाम घटनेचा निषेध करण्यात आला तर माजी नगरसेवक भास्कर पाटील पवार माजी नगराध्यक्ष तथा मंडळ अध्यक्ष भाजपा शरद पाटील पवार एम आय एम पक्षाचे नेहाल मन्सुरी माझी घटनेते पंचशील कांबळे शिवानंद सेवा निवृत्त मुख्याध्यापक बी डी जाधव सर यांनी आपापली मते व्यक्त करत या घटनेचा जाहीर निषेध केला काश्मीर येथील पहलगामी त्यामध्ये निष्पा भारतीयांचा बळी गेला या ठिकाणी त्यांना धर्म विचारू विचारू गोळ्या घालण्यात आल्या अशा या भ्याड हल्ल्याचा आज लोहावासीयातर्फे जाहीर शब्दामध्ये या ठिकाणी सर्व पक्षीय बंद पुकारून त्याचा निषेध करण्यात येतो या बंद मध्ये म्हणून या ठिकाणी आपल्या भारतीयाच्या प्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी आणि त्या पाकड्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी यांनी बंद पुकारलेला आहे त्यामध्ये सर्व व्यापारी बांधवांनी आणि सर्व लोहावासियांनी या ठिकाणी उत्स्फूर्त परिसिद्ध प्रतिसाद दिला या ठिकाणी पक्षाचा संबंध नाही आणि कशाचा संबंध नाही महाराष्ट्राची परंपरा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रप्रथम येतं आणि राष्ट्राची संवेदना ही लोहावासियांना आहे म्हणून हा आज बंद पुकारण्यात आलेला आहे आणि जितक्या तीव्र शब्दामध्ये या पाकड्याचा निषेध करता येईल तितक्या तीव्र शब्दामध्ये आज या ठिकाणी या या ठिकाणी निषेध करत आहोत आणि जे भारतीय माझे बांधव वृद्ध पावलेले आहेत त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज एकत्रित थांबलो आज या ठिकाणी सर्व लोहावासियातर्फे सर्व पक्ष सर्व संघटना सर्व समाज सर्व धर्म यांच्यातर्फे जो मध्ये भेड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ सर्वांनी त्या ठिकाणी पुकार केलेला आहे आहे यामध्ये सर्व व्यापारी या सभा घेतलेला या या पाकिस्तान हा छोटासा देश आहे तो देश स्वतःच्या देशामध्ये स्वतः लोकांना रोजगार देऊ शकत नाही त्यांचे खाण्याचे जेवण आहेत पण तो नेहमी भारतावर छाती काढून येतो आता माझी सरकारला विनंती आहे की मोदी साहेबांनी आता आपल्याला वेळ नाही आता डायरेक्ट जशायचे तसे त्यांनी आपले सत्तावीस मारले आपण त्यांचे सत्तावीस हजार मारून बाजूला व्हायचे कारण आता अपकी बार अपकी बार छेरे का खोल बदल देंगे इतिहास किती है पुरा भूगोल बदल देंगे धारा गुजरेगी गंगा इस्लामाबाद के छाती पर लहराएगा भारत का तिरंगा एवढा आपल्याला या ठिकाणी करायचंय आणि आपल्या देशामध्ये दे भरपूर धमक आहे पण आता वेळ आलेली आहे आता लातों के भूत लागे नाही सांगतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो पेलगाम शहीद आमचे जे भारतीय शहीद झाले त्यांच्या त्यांच्या निषेधात पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान तो, तो हम तेरे साथ ऐसा हल करेंगे तेरा की तेरे चिराग कोय बाकी नाही रखेंगे हमारे पास हम भारतीय ऐसे जो मिलजुल के रहते हैं और हमारे साथ ऐसा हाथ तेरा जो करे तो कर रहा है तेरे ये हार की वजह से जो हम आज तकलीफ में हैं और तू चुल्लू भर पानी के अंदर डूबने जैसा है तेरा हमने आज पानी बंद करे तेरा हर जो हर चीज़ तेरी चीज़ बंद करने के वस्ते हम तैयार हैं और तेरे साथ ऐसा लड़ेंगे कि तेरा नामों निशान बाकी नहीं रखेंगे हम ये हमारे भारतीय शहीदों के आज श्रद्धांजलि अर्पित करते हैं और सबके सभी हम पक्षी जो है आज बंद रखे हैं लोहा और रोहा बंद उस वे रखा गया है और सबके साथ श्रद्धांजली मेरे दो शब्द काश्मीर येथील पहलगाम येथे या पाकिस्तानी अतिरिक्याने जो भॅड हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये भारतातील संपूर्ण राज्यामधले जवळपास सव्वीस आमचे इथले पर्यटक या देशातील देशवासी त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावर निर्ममपणे या दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या आणि त्यांचा बळी घेतला तर एवढ्यावरच हे थांबले नाहीत तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत या लोकांनी त्यांचा धर्म विचारू विचारू त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत या गोष्टीचा या ठिकाणी आम्ही लोहावासीय सर्व पक्षीय सर्व संघटना मिळून या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज लोहा शहरामध्ये आम्ही बंद पुकारलेला आहे आणि या बंदमध्ये संपूर्ण व्यापाऱ्यांनी आपली आपली प्रतिष्ठानं बंद ठेवून या आमचे जे निष्पाप लोक या देशातील इथं त्यांचा बळी गेलेला आहे ती मेलेली आहेत त्यांचा निषेध म्हणून यांनी स्वयंस्फूर्तीनं बंद केला आज मला या ठिकाणी सांगायचं आहे की आमच्या इथले भारत देशामधले जे, जे देशा मुस्लिम आहेत त्या मुस्लिमांना जे देशासोबत आहेत त्यांना इथं घाबरण्याची काही गरज नाही कारण ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस तिथं हल्ला होते वेळेस काही मुस्लिम तरुण त्या ठिकाणी आमच्या भारतीयांना आपलेच भारतीय म्हणून वाचवण्याचा प्रयत्न करताना आम्ही बघितलेला आहे पण जे देशविरोधी मुस्लिम इथले कारवाया करतील जे या देशात राहून या देशाशी गद्दारी करतील त्यांचा जसाच तसा त्या पद्धतीनं बदला घेतल्याशिवाय आमचा देशवासीय स्वस्थ बसणार नाही एवढं मी या ठिकाणी आपण सांगू इच्छितो आणि या भडव्या पाकिस्तानला सुद्धा या ठिकाणाहून आव्हान असेल की ज्या ज्या आपल्या एवढा देश आपण म्हणतात ना तसं की आपलं आंतरण बघून पाय पसरायचे असतात आपला देश एवढाच आहे एवढा सुद्धा तुमचा देश महाराष्ट्र घ्या पाकिस्तान या जगाच्या नकाशावरून नष्ट केल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो आणि जे आमचे बांधव या देशवासी शहीद झालेले आहेत त्यांना आम्ही आज माझ्या वतीनं संपूर्ण आमच्या लोहा शहराच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करतो आपल्या भारतीयावर जे हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ जो आज कडकडीत बंद केलेला आहे सर्व व्यापारी मंडळी सर्व सर्व पक्षीय तरी आम्ही मोदी साहेबांना व आपल्या केंद्र शासनांना विनंती करणार आहेत आता आपल्याला थांबण्याची वेळ नाही कारण जगामधून सर्व पाठिंबा आपल्या भारत देशाला आहे आणि आज आर पार की आपल्याला लढाई करून आपल्याला पा, या पाकिस्तानचा नायनाट करायचा आहे तरी आम्ही या आजच्या बंदा सर्व जणांनी फूर्त व्यापाऱ्यांनी पैसा दिला आणि देशासाठी जे प्रेम जे राष्ट्रभक्ती दाखवली त्याबद्दल गृहवासीयाच तर आपण हे करतच परंतु सर्व आपल्याला पुढची लढाई खूप मोठी करून आणखी पारखी लढाई करून आपल्याला या या जे सत्तावीस आपले जे शहीद झालेले आहेत आपले भारतीय सत्तावीस झाले तर आपण सत्तावीस हजार आपण पुढच्या वारीची आपण घेण्याची देशाने तयारी करावी आणि सर्व आपल्या देशाच्या जगाचा पूर्ण पाठिंबा असल्यामुळे आपल्याला थांबण्याची गरज नाही आणि जे लोक आपले शहीद झालेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो